पंचगंगा पाणलोट क्षेत्रात धुवाधार पाऊस सुरू आहे. यामुळे गेल्या 12 तासात पंचगंगेची पाणी पातळी 1 फूट 4 इंचाने वाढली आहे. शुक्रवारी रात्री 9 वाजता राजाराम बंधारा येथे पंचगंगेची पाणी पातळी 46 फूट 1 इंच होती. शनिवारी सकाळी 9 वाजता पाणी पातळी 47 फूट 2 इंचावर पोहोचली आहे. कोल्हापूर शहरात कुठे कुठे महापुराचे पाणी शिरले आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. कोल्हापूर शहरात महापुराचे पाणी शिरले आहे. शाहुपुरी, कुंभारी गल्ली, व्हीनस कॉर्नर, मुक्ती सैनिक वसाहत, जयंती नाल्यावर पाणी आल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे. दरम्यान जिल्ह्यातील 96 बंधारे पाण्याखाली गेलेली आहेत. कसबा बावडा MIDC शिरोली मार्गावर रस्ते ओढ्या येथे रस्त्यावर पाणी आले आहे. पाणी पातळीत वाढ झाल्याने वाहतूक बंद केली आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पूर परिस्थिती गंभीर होऊ नये यासाठी शासनाने तात्काळ उपाययोजना करण्याची गरज असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शासनाने तात्काळ अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवण्याच्या दृष्टीने उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे.